चोऱ्या वाढत आहेत.
हां, सध्या अ, शहरात चोरी आणि घरफोडीचं थोडंसं प्रमाण वाढलेलं आहे. कारण त्याचं असं आहे की सध्या लग्न सराई आहे, शाळा महाविद्यालयाला सुट्ट्या आहेत, त्यामुळे पालक आणि कुटुंबीय हे काय करतात की बाहेरगावी जातात आणि अ, त्यावेळी घराला कुलूप लावतात आणि चोरटे घराची रेकी करून चोरी करतात, असं सकृतदर्शनी दिसून आलेलं आहे. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की घर बंद करून जाताना कमीत कमी आपल्या शेजाऱ्याला सांगितलं पाहिजे, तसंच पोलीस स्टेशनला पण सांगा. आमचे पोलीस रात्रगस्त दरम्यान जास्तीत जास्त त्या भागात फिरतील आणि तुमच्या घरावर लक्ष ठेवून चोरी होणार नाही याची काळजी घेतील. मौल्यवान दागिने, रोख रक्कम ही बरेच लोक घरात ठेवून जातात, तर ही कुठंतरी बँकेत सुरक्षित लॉकरमध्ये ठेवली पाहिजे. अ, कॉलनीमधील तरुण मुलं जे असतात कॉलनीमध्ये, तर या तरुण मुलाचं एक गस्ती पथक कॉलनीतल्याच लोकांनी तयार केलं पाहिजे आणि ते रात्री आमचे नाईट गस्तवाले पोलीस अंमलदार यांना सहकार्य किंवा यांना मदत त्यांनी केली पाहिजे. जर समजा कोणी अ, सुरक्षा रक्षक नेमत असतील तर बऱ्याच लोकांनी सुरक्षा रक्षक पण नेमलेले आहेत, तर सुरक्षा रक्षक नेमण्यापूर्वी थोडंसं त्याची खात्री करावी आणि अधिकृत संस्थेकडूनच सुरक्षा रक्षक नेमावे. अ, दिवसा पण काय होतं की दिवसा पण अ, कोणी संशयित आपल्या कॉलनीमध्ये आला तर त्या संशयितावर आपलं लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि ती माहिती पोलिसांना पण कळवली पाहिजे. अ, आणि जास्तीत जास्त सी सी टी व्ही पण आपल्या इथं असले पाहिजे, जेणेकरून चोरांना पण वाटते व आपण सी सी टी व्हीच्या नजरेत आहेत आणि चोरी नाही केली पाहिजे. आणि जर असं कोणी संशयित आलं किंवा रात्री पण कुठं संशय दिसलं, काही हालचाली दिसल्या तर तात्काळ डायल एकशे बाराला कॉल करा. आपली चांगली सुविधा आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला चोरी प्रतिबंध करता येईल. तर प्रत्येकाने अ, सोनं हे महाग झालेले, आपले दागिने सुरक्षित आणि व्यवस्थित ठेवावे असं मी नागरिकांना आवाहन करतोय.